ही महबूब हो, महबूब आला पण. चला गाईस, जाम महिन्यातल्या शर्ती ना ना अड्डा पण आज फिट भरले. पहिलाच अड्डा आहे पावसामध्ये, फुल पब्लिक. फाटी पण दाखवतो, थांबा तुम्हाला. प्रेक्षक पण फिट आले. ही फाटी इथल्या सुरुवात तर लास्ट तिकडं फिट बाईला पण आले ना, माणसं पण फिट आले. आणि त्याच्यामध्ये एकदम सावला दिले, टेन्शन नाही, पाणी बिणी येणार नाही. 3006 महबूब पण आले अड्ड्या. त्या जोडीला आम्ही पण आले. फिट बाईला आले, फिट पब्लिक पण आले. काय सांगू तुला, आखी पोरावीरा आल्या. रविवार सुट्टी, फुल मजा. तर गाईज आपण खिडकालीला, ओसरण्याला, बोनोलीला ज्या सुंदरनी मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या तो सुंदर इथं त्याच्या जोडीला कुठला तरी आहे, त्याचा पेर आहे वाटतं. फिट बाईला आल्या आणि एका हरण्या निंबोलीचा. ऊन पण कडक लागते, एकदम गरम होतं, काय सांगू तुम्हाला. तर बघू शकता छकड्यांच्या शर्ती आहेत, जोरान काम पच्चीच आहे. झाल्याला पहिला शर्ती चालू होती मस्त, 2-3 वाजता चालू होती. चालू आता बैलांना थंड करीत घेतल्या ना गरम करीत घेतल्या दोन्ही पण. इकडं थंड झाल्या, इकडं गरम करीत घेतल्या. तर काहीच राजा बघ कसा उभा राहिले, एकदम भारी. असं वाटतं का यात नाही फोटोच काढता हो, असा उभा राहिले. इलो पण नाही अवसा पण. अरे राजा जाऊन कलर चेंज झाला. तर गाईज कॉकटेल आला इकडं, घाटावाल्या उतारला खालती. कॉकटेल नाही म्हणतो, कॉकटेल सारखा दिसतं, छोटा भाव. आणि बाईला आता चालवली फाटी दाखवून परत आपल्या जागेवर डबल शर्तीला उतरवतील. ह्यो आणला. वाय वाय ये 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 ये. अरे बाबा सगळा सोन पारला. ओ ओ तुझी चाल तुरु तुरु. थांब ना, बैलांचे व्हिडिओ घेऊन दे ना बैला. गाईस बघू शकता काय ती चाल. ती शॉर्ट व्हिडिओ घ्यायला पाहत होती. अजून एक धमाका. आणि आता बोनी चालू झाली आहे, झेंडा हवेत उडलेला आहे. आता इकडून गाड्या सोडायला सुरुवात होईल. आणि आमच्या गावातली पण पक्की पोरं आल्या, इकडं साईडला चष्मा बिस्मा लावून बसल्या. आणि पण आले आले मामा बिमा सगळं आले, एक पोरा पण आले. गाईस पहिलाच प्यारा सुटले. हुशार संग्राम दाव हो हो हो, पहिलाच फेरा आणि झणझणीत तणतणीत सगळी पब्लिक साईडला. आणि तुम्हाला वाटतं लग्नासाठी फोटो काढतं असं वाटतं, 15 फोटो काढले तरी अजून कार बोलतं. काय दुसरा पण फेरा आलेला आहे लगेच सुसाट, तू बघा. वाय तर सगळ्यांनी साईट वा, नाही तर गाडी ठोकली बिकली तर आमची जिम्मेदारी नाही. तर गाई आता वाटतं शर्तीनं आल्या का, त्यांनी गमछा पण घेतला. बघू आता शर्ती चालू आल्यावर पाणी नाही येणार आता. तुला पण का हो घे ना. नाही तर गाई पहिलीच शर्यत. बाबा मागच्या तो आवाज द्यायला लागले पीठ. बाजूला बाजूला हो, आम्ही बाजूलाच आहे.
गर्दी बघ.
गाडी तर मांडलेलं आहे. गर्दी बघा, फुल पब्लिक, फुल पब्लिक. चला इकडं आपण लक्ष देऊ. अरे काही दिसत नाही रे मामा. शर्यत सुटली, पहिली शर्यत. बाबा बाबा बाबा, ओ ओ वाय, सफेद गाडी पुरं आहे आता, पुरं जाऊन कुठली वाटतं पुरं. कसं काय दिसेल आता, पब्लिक अख्खी घुसेल. रॅलिंग ने बिलिंग नाही गेली, उजवी साईड गेली वाटतं. ते गाईस पहिली शर्यत एक नंबर झाली, एकदम सफेद दोरीला येत सुसाट पालाली खालशात. पप्पाजी पण आले शर्ती बघायला, मी पण आले आहो, बारका पण आले आहो. आज रविवार आहे ना, एकदम पहिल्याच शर्तीत पावसातल्या. बाबा आयच्या गाव किती गाडी आता गेली. हा माहिती छोटा ते काही नाही सुटलेलं आहे. बाबा ही महबूब, हो महबूब गेला पण, गेला पण कवाच पुरं. तर जितेश गोटकर पण आपल्याला भेटलेला आहे. भाऊ धन्यवाद तुम्ही आज शर्तीनं आल्याबद्दल. हे गेली ती. काहीच जितू पण चालला घरी, त्याला पैसा आले म्हणजे युट्यूबचा पहिलाच पेमेंट आले 1.5 लाख रुपये.
नाही रे बाबा, तवरा नाही.
<laughs> काहीच पहिल्यांदा लय रग घेतले, फिर मागून आले. तर गाय सुंदरची गाडी सुटलेली आहे, सुंदर अशी लढत. वाय! आईच्या गावात. गाईज वरचा व्ह्यू पण भारी ना खालचा व्ह्यू पण भारी, दोन्ही व्ह्यू भारीच भारी. बाबा मला लांब. वाय! कातील नजरान एक गुलाल मारून चालले. घाटावलं कालू बालू, तसं आपल्या इकडचं कालू बालू. ओ ओ, शार. अरे
आता पाकलं नाही.
काहीच. ओ ओ सरदार, ओ सुपर फास्ट गाडी. ओ ओ ओ अरे ही एकच गाडी आहे. ओ ही तर अजून एक आहे इकडे पण. आणि इथं पण ब्लॉक शूट चालू आहे, इकडून तिकडं इकडून तिकडं. आणि डबल आलेला हरणे. आणि काही शर्यत पण सुटलेलं आहे. बघू आपले आलेले, आली गाडी, गाडी आली. ओ बाबा मामा नाचत आले. ए ओ ओ मामा आय. अर्ध्या फाटीतल्या रेस सोडतात. आली आली, सुटली सुटली. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. नाही आता जसे शर्ती होतील तसं ना तसं पेरं होतील तसं, कारण की पाणी बिलागलेलं आहे. आणि इथं डबल रेस मांडीत घेतले. दिसते का? हा दिसत. तर गाडी सुटलेली आहे, सुंदर अशी लढत. बाबा हो हो, आता मैदान एकदम मस्त खुला खुला दिसतोय.
अरे बापरे, पाठी दाखवली आणि आलेले आहेत. ओ हो ओ हो, काय गाईज, इकडून तिकडून अख्खे खूप पब्लिकनी घेरलेलं आहे आणि गाडी सुटलेली आहे. आता दूरच्या बघू आपण. हो हो, यो बघ तो निघतचा बैल. हो हो हो, इकडं एक लगेच तयार, मागं पण एक तयार. त्यावेळी सोडला लगेच मागचं तयार आहात. ओ ओ ओ ओ, लगेच त्याच्या मागे दुसरा तयार आहे. आला पाणी पण आला, पटकन सोर. ओ हो, सोडली सोडली. ओ वाय, आपण जाम लांबच्या शूटिंग करतो. गाईज, वातावरण थंड झाले एकदम. बऱ्याच झाल्या शर्तीना फेरं, बऱ्याच महिन्यातलं फेरं झालं. चला आता बघलं, बरा वाटला. आता मी पण जातो घरी. चला बाय बाय.